हं, बोला की.
हा, त्या अगोदर पण मी अनुभव शेअर केलेले आहेत दोन वेळा.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
हा, तर म्हणजे मी एक चार वर्ष झालं आमच्या इथं नवीन मठ झाला तेव्हा पासून आम्ही ते म्हणजे अचानकच आम्ही तर गुरुवारी जायचं वाडीला, पण मठ झाला हे आम्हाला माहित नव्हतं.
हं. हं, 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 हं.
आणि जेव्हा माहित झालं तेव्हा आम्ही गेलो.
हं.
त्याच्यानंतर जे अनुभव आले ते तुम्हाला दोन वेळा शेअर पण केले. मग आता म्हटलं अनुभव तेव्हाच आलेला आहे हा पण अनुभव.
हं. हां, हां.
हा, पण मला सांगता आलं नाही. पण मी ब दररोज तुमचे अनुभव ऐकते की असं अनुभव शेअर केले की दुसरे अनुभव येतात म्हणून.
हं.
म्हणून आणि म्हटलं चला आपण आज पण शेअर करू.
हं. हं, हं, हं.
तर अनुभव असा आला की म्हणजे माझी मुलगीच लग्नासाठी बघत होतो आम्ही आणि आपल्याला जसं पाहिजे तसं म्हणजे स्थळ येत नव्हतं.
हां, हां, हां.
मग आम्ही मठात गेलो आणि तिथं सेवा दिलेली मुलगीला.
हं, हं.
आणि आमच्या मिस्टरांना कसं त्यांना आवडलं की ती हा हे पसंत आहे तू पसंत कर म्हणायचे. पण मुलींचं पण असतं ना.
हं. बरोबर.
हा, त्यामुळं जरा ती घाबरायची <laughs> पप्पांना आणि हे व्हायचं म्हणजे आम्हाला दोघींना पण टेन्शन यायचं.
हं.
पण ती सेवा घेतली मठातनं आणि त्यांनी म्हणजे स्वामींनी जसं तिला पाहिजे तसं अनुभव म्हणजे स्थळ आम्हाला भेटलं.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
आणि तिचं म्हणजे गेल्या जुलैला चौदा तारखेला लग्न झालं.
हं. अरे वाह!
हा.
बघा स्वामींनी कसे मनासारखं स्थळ मिळालं.
हो.
हां, छान <unintelligible>
हा, आणि एकदम म्हणजे असं आम्हाला अगदी पाहिजे होतं तसं भेटलं.
हं.
आणि टेन्शन आम्हाला खूप आलेलं. म्हणजे सगळं चांगलं असताना आपल्याला पाहिजे असं भेटलं तर बरं वाटतंय ना.
हं. बरोबर आहे अगदी.
हा, आणि दुसरं म्हणजे माझ्या मिस्टरांचं लोनचं काम होत नव्हतं. मग माझे मिस्टर कसं म्हणायचे, तुझे स्वामी करतात.
हं.
आणि मग म्हणजे ती फाईल ना पुढे जात नव्हती, म्हणजे तिथं मॅनेजर नव्हते.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
आणि मग तुझे स्वामी कसं <laughs> म्हणजे करतात, मग हे पण सांग बघू किती करतात म्हणून असं म्हटले. आणि एक चार पाच दिवसात म्हणजे काय झालं, अं, आमचे हे बाहेर गावी चाललेले तेव्हा ना त्यांना फोन आला बँकेतून की नवीन मॅनेजर आलेत आणि तुमची फाईल घेतली आणि तुम्ही या.
<chuckles> हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं.
मग आमचे मिस्टर गेले
हं. हं.
मिस्टर गेले आणि बँकेत गेले, ते मॅनेजर साहेबांबरोबर बोलले.
हं.
तर ते ना बोलता बोलता म्हटले म्हणजे जे कॅशियर होते ते सांगितले की हे मॅनेजर आहे ते दिंडोरीचे आहेत,
हं. हं.
नाशिकचे आणि स्वामी भक्त आहेत.
अच्छा.
म्हणजे हा, आणि मला येऊन मग ह्यांनी काम सांगितल्यावर सांगितलं की
हं.
अगं खरोखरच काम झालं, फाईल पुढे गेल्या आणि असं असं की ते जे मॅनेजर आलेत ना ते नाशिकचेच आहेत आणि स्वामी भक्त आहेत.
हं. हं. अरे वाह!
म्हणजे हा मला हे म्हटलेले ना, हा बघू तुझं काम म्हणजे स्वामी हे करतील, हे करतात ते करतात, होते का?
<chuckles> हं. हां, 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 हां.
तर तो ह्यांना पण अनुभव आला.
हं, हं. अरे वाह! त्यांचा पण मग विश्वास बसला असेल.
हा हा विश्वास आहे, पण आता सध्या काय झालंय, एक दोन तीन काम आहेत ती ना होईना ती जरा मोठी आहेत, त्यामुळे म्हणजे जरा
हं. नाही, नाही होतील. फार लवकर होतील ताई.
हा तेच ना.
आता अनुभव शेअर केला ना तुम्ही, ते पण अनुभव लगेच शेअर कराल बघा तुम्ही.
हा हो, म्हणजे जरा अडकलेले पैसे ते येत नाहीयेत आणि मुलगा पण M P S C U P S सीच exam देतोय.
येतील, येतील.
एक थोडक्यातच जरा हे होतंय.
नाही, नाही.
म्हणजे मुलग्याचा पण हा दोघांचा पण विश्वास आहे.
होईल, होईल ते. सेवा करता ना. हं, हं.
फक्त कसं जरा असं काही अडचण येतं काय माहित नाही. तेच सेवेसाठी जरा मला विचारायचं होतं, कारण पैसे.
हं. हां, मग ते मी सेवा देत नाही हो ताई.
हो मग ते मी अनुभव मध्ये ऐकले ना, ते कोण भगत आहे वगैरे, मग त्यांचा नंबर वगैरे असेल.
हां, मग ते मॅसेज करायचा ग्रुपवर आपल्या.
अच्छा हा हा
Swami Om ग्रुपवर तिथून घ्या नंबर हां त्यांचा.
हो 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 हम्म.
हां, मी शेअर करते.